हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर कालचा व्हिडिओ मी जो पाठवला, म्हणजे माझ्या YT स्टुडिओची कंडिशन खूपच खराब आहेत, watch time वाढत नाही आहेत किंवा सबस्क्राईब आहे पण watch time नाही आहेत. तर हो मित्रांनो, खरंच हे खूपच खरं आहेत. कारण की झालं असं आहेत ना, माझं म्हणजे चॅनल चालू करायला, सुरू करायला चॅनल आत्ता फक्त म्हणजे एक वर्ष व्हायला फक्त एक महिनाच राहिला आहे आणि माझा watch time खूपच कमी आहेत आणि तो watch time पूर्ण करण्यासाठी फक्त माझ्याकडे एक महिना आहेत. कारण की तुम्ही यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर एका वर्षामध्ये तुम्हाला 4000 watch time आणि 1000 सबस्क्राईब तर काही नाही पुरे होऊन जातात, पण watch time आहेत ना पटकन पुरं होत नाहीत. तर माझा पण watch time, माझं पण तेच झालं आहे, watch time पुरा नाही आहेत. म्हणून प्लीज प्लीज माझी जी यूट्यूब फॅमिली आहे तर प्लीज माझे जे लाँग व्हिडिओ आहेत ना ते वॉच करा, म्हणजे माझा watch time पूर्ण होईल. नाहीतर मग काय होणार आहेत की एक वर्ष माझं झालं ना चॅनल खोलून, तर वर्षाच्या नंतर काय होतं, तुमचा जो watch time आहे ना तो घटत चालतो, म्हणजे कमी कमी होत चालतो. तर असं आहेत, म्हणजे जे पाठीमागचा जो watch time आहेत ना तो याच्यामध्ये पकडला जाणार नाही किंवा तो मोजला जाणार नाही. तर हाच प्रॉब्लेम आहेत. तर त्याच्यामुळे मला माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगायचं आहे की तुम्ही माझे जे पण व्हिडिओ आहेत ना, फुल व्हिडिओ आहेत, तर लाँग व्हिडिओ ते प्लीज वॉच करा. आणि दुसरं एक आहेत, दुसरं मला एक बोलायचं आहे की तुम्हाला अगर माझे व्हिडिओ ना थोडेसे खराब वाटत आहेत ना की नाही खराब आहेत, तर मग ठीक आहेत ना, तुम्ही एक काम करा, फोनवर माझा व्हिडिओ चालू ठेवा आणि चालू ठेवून असा साईडला ठेवून द्या, बघू पण नका हवं तर. पण मग माझे जे फुल व्हिडिओ आहेत ना ते वॉच करा, कारण की माझा watch time वाढेल. मी असं बोलते हसायला येत असेल तुम्हाला, पण मग खरंच आता तीच कंडिशन आहेत, कारण की फक्त महिना आहेत माझ्याकडे आणि महिन्यामध्ये मला माझे watch time पूर्णच करावे लागणार आहे. आणि नाही झाले तर मग खरंच मला रडायलासुद्धा कोणी राहणार नाही आहेत, कारण की वर्षापासनं इतकी मेहनत करत आहेत ना का, म्हणजे तुम्ही बघत असाल माझी किती मेहनत आहेत, किती रोज इतकं सगळं आवरायचं, त्याच्यानंतर व्हिडिओ शूट करायचा दिवसभर, अक्षरशः जेवण पण कधी वेळेवर करते नाही करत असंच होत आहेत माझं चांगलं वर्षापासनं. आणि मग नंतर संध्याकाळच्या वेळेस दिवसभर मग दुपारी परत गायींचं आवरायचं, म्हणजे सकाळी गायींचं आवरायचं, दुपारी व्हिडिओ शूट करायचे, संध्याकाळी गायींचं आवरायचं आणि संध्याकाळी जेवणाच्या नंतर संध्याकाळी 12 ते 1 वाजेपर्यंत व्हिडिओ एडिटिंग करायचा. कारण शूट करायला काहीच वेळ लागत नाही, पण एडिटिंग करण्यामध्ये खूप जास्त तुमचा वेळ जातो, हे प्रत्येक यूट्यूबरला माहीत असेल. तर इतकं सगळं करावं लागतं मला. तर प्लीज सगळ्यांना मनापासनं विनंती आहे की प्लीज माझे जे फुल जो व्हिडिओ आहेत ना तर तो व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त बघा.
तुमचे जे मित्र पण आहेत ना, मित्रमैत्रिणी कोणी पण किंवा तुमचे नातेवाईक, त्यांना शेअर करा माझे व्हिडिओ. आणि तुम्हाला बहुतेक म्हणजे माझं आवडलं पण नसेल, म्हणशील काय बडबड चालली आहे तिची, पण मग ठीक आहे, काही नाही आहे. तुम्ही माझी एक फॅमिली आहे, मला समजून घेशाल सगळे. आणि माझे जे व्हिडिओ आहेत, मोठे व्हिडिओ, ते नक्कीच बघशाल. आणि असं पण नाही आहेत ना मी असं दुसरं काही सांगितलेले आहेत, पण सगळे व्हिडिओ माझे छान आहेत, मस्त आहेत, तर सगळ्यांनी बघा. आणि दुसरं म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये काय कमी आहेत किंवा मी अजून कशाबद्दल व्हिडिओ काढू, तर ते पण मला कमेंट करून सांगा, तर मी त्याच्याबद्दल व्हिडिओ काढेल. प्रत्येकजण यूट्यूबवर काम करत आहे ना, आणि वर्ष झाल्याच्यानंतर त्यांचा watch time जेव्हा घटतो ना, तेव्हा खूपच खूपच वाईट वाटतं. कारण की एकच वर्ष असतं तुमच्याकडे, त्या वर्षामध्ये तुम्हाला 4000 घंटाचा watch time आणि 1000 सबस्क्राईब पूर्ण करावे लागतात. ते झाले नाहीत ना तर चॅनल परत चालत नाही आहेत. असं तरी मी एक दोन यूट्यूबवरच व्हिडिओ बघितले ना, तर तेव्हा मला समजलं. पहिले काही आयडिया नव्हती, कारण की पहिले काय करायचे, मी 2 दिवसापूर्वी किंवा 3 दिवसानंतर असे व्हिडिओ पाठवायची. पहिले अशी काय आयडियाच नव्हती की एका वर्षानंतर असं होत असतं म्हणून. तर मग इतकं सिरियस घेत नव्हते मी, पण मग आता खरंच मला असं वाटायला लागलं आहे, कारण की एकच महिना राहिला आहे, एक महिन्यामध्ये काय करणार आहेत मी, कारण एक महिन्यामध्ये watch time पूर्ण होणार नाही. कारण की म्हणजे हां, तुम्ही जर व्हिडिओ माझे बघितले ना व्यवस्थित फुल व्हिडिओ तर होईल, आणि जर नाही बघितले तर नाही होणार, असं आहे. तर पूर्ण माझे जे फुल व्हिडिओ आहेत ना ते बघा. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जर मला तुमच्या फॅमिलीतले समजत असाल तर प्लीज प्लीज मला मनापासून सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघा, कमेंट करा. आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच, उद्या पुन्हा भेटूया.